जवळ 7-8 वर्षापूर्वी खूप रस्ता खराब होता. आत्ता रस्ता खूप चांगला झालेला आहे आणि इथल्या रस्त्यामध्ये खूप सुधारणा झाली आहे. अंतरावरती अजून किती अर्धा तास लागणार आपल्याला राशीनला पोहोचण्यासाठी. अजून अर्धा तासामध्ये आपण राशीनला पोहोचणार आहे. थोडंसं अजून अर्धा तासात आपण राशीनला पोहोचणार आहे. आपला गाडीचा वेग आहे 54 किलोमीटर पर तास. त्या ठिकाणी अंबालिका कारखाना इथून दिसतोय. भिगवण 23 किलोमीटर. राजपूत.
तर आता आपण राशीनच्या जवळ आलेलो, 7-8 किलोमीटर आसपास आहोत. तर नुकतंच आपण राशीनला पोहोचणार आहोत. तोपर्यंत आपला प्रवास असाच चालू राहील.
राशीन मंदिरापर्यंत आता आपण जाणार आहे, स्ट्रेट मंदिरापर्यंत जाणार आहे. आता आपण आलेलो आहे राशीनमध्ये, नुकताच प्रवेश केलेला आहे. तर देवीचं मंदिर अर्धा किलोमीटर आहे, दिसते देवीचं मंदिर. आपण झूम करून दाखवू शकतो.
वळ येते.
पुढे इथं देवीचं मंदिर जायचा रस्ता कोणता?
हेच आहे.
पुढं पण रस्ता आहे ना वाटतं. एंट्री कुठे
पुढं.
तिकडून ना. त्याला म्हणलं पलीकडे आपल्याला जावं
पार्किंगला जागा नाही.
आता आपण देवीच्या प्रवेशद्वाराजवळ उभे आहेत. इथे पूजा अर्चेचे सामान आणि देवीचे फोटो, मूर्त्या आणि पूजेचं साहित्य असतं. हे आहे मेन प्रवेशद्वार, जे प्रवेशद्वार हेमाडपंथी आणि प्राचीन आहे आणि इथूनच आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. तर खूप सुंदर अशी हवा सुटलेली आहे आणि वातावरणात खूप प्रसन्नता निर्माण झालेली आहे, कारण इथे एक पॉझिटिव्ह एनर्जी. चला तर मग मित्रांनो, आता आपण जाऊ देवीच्या गाभाऱ्यामध्ये दर्शन घेण्यासाठी.
आडवा घेऊ का?
तर आपण आलेलो आहोत जगदंबा देवी राशीन येथील देवीच्या गाभाऱ्यामध्ये. आई जगदंबेचं दर्शन घेताना खूपच प्रसन्न आणि प्रेरणादायी, उत्साही वाटत आहात. इथे एक नवीन चैतन्य, ऊर्जा निर्माण होते येणाऱ्या प्रत्येक भाविकास. तर हे जे मंदिराचं बांधकाम आहे हे खूप प्राचीन आहे आणि हेमाडपंथी. इथे या बांधकामामध्ये कोणत्याही प्रकारची माती अथवा चुना वापरण्यात आलेला नाही, म्हणजेच हे बांधकाम हेमाडपंथी आणि सुंदर असे नक्षीकाम लाकडावरील, दगडावरील ह्या दर्शवतं की इथलं बांधकाम हे किती बारकाईने केलेलं आहे. तर आपण आपल्याबरोबर आलेला आहे रोहित, तर आपण दाखवतो हे दरवाजे. खूप जुन्या पद्धतीचे प्राचीन असे दरवाजे, मजबूत भक्कम असं बांधकाम. मुख्यतः आपल्याला सांगू इच्छितो हे बांधकाम 17व्या शतकातले आहे आणि 17व्या शतकात ह्या मंदिराची स्थापना झालेली आहे. पण खूप सुशोभीकरण असलेलं सुंदर भक्कम आणि आकर्षक अशी सजावट आणि मंदिराची रचना झालेली.
तर आत्ता आपण नुकतंच देवीचं दर्शन घेतलेलं आहे. तर आता आपण परत बाहेरचा पण तुम्हाला आवार दाखवणार आहे की बाहेरचा परिसर, देवीच्या भोवतीचा परिसर कसा आहे. आणि अत्यंत सुंदर आणि प्रसन्न वातावरणात दर्शन झालेलं आहे विथ रोहित. हा पाहू शकता तुम्ही रोहित. रोहित जरा इकडे बघ. ओके, तर चला मग आपण आता निरोप घेऊ आणि बाहेरचाही परिसर तुम्हाला दाखवतो.
तर ह्या आहेत दीपमाळा. ह्या दीपमाळांचे सुद्धा एक आख्यायिका आहे, ती आम्ही आपल्याला सांगणार आहोतच. पण हे पहा, हे आहे देवीची बारव आणि ही बारवसुद्धा 17व्या शतकातलीच आहे.
ही देवीच्या मंदिरामधली बारावी आहे.
आणि मंदिराचा जो परिसर आहे अत्यंत भक्कम, सुंदर आणि आकर्षक जाणवतो.
खूप पुरातन बारावी आहे, साधारण 150-200 वर्षापूर्वीची बारावी
आणि इथलं बांधकाम जे आहे ते पूर्णपणे हेमाडपंथी आणि जुन्या पद्धतीचं अत्यंत मजबूत कोरीव आणि नक्षीदार आहे. आणि विशेष करून वाखाणण्याजोगं असं बांधकाम आहे की ह्या मंदिराचं बांधकाम.
आहे. हे पाहता ही पुरातन मंदिर आहे. इकडे हेमाडपंथी मंदिर आहे, ज्यामध्ये दगड, वीट, चुना माती वापरली जात नाही, असं प्रकारचं हे बांधकाम आहे.
आता आपण आलेलो देवीच्या मंदिराच्या मागच्या बाजूला.
300 वर्षापूर्वीचा हा इतिहास आहे.
तर हे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये छोटी छोटी मंदिर आहेत.
या मंदिराला 300 वर्षापूर्वीचा
हे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे 2-4 मंदिर आहेत. ही महालक्ष्मीनारायणाचे मंदिर आहे, ज्ञानेश्वर महाराजांचं छोटं मंदिर आहे.
आणि ह्या ज्या
असे 2-3 मंदिरे या ठिकाणी आपल्याला पाहावयास निश्चितपणे मिळतात.
निवास
तिथं पिण्याच्या पाण्याची सुंदर अशा पद्धतीने व्यवस्था केलेली, तर खूप छान व्यवस्थित आपल्याला पाहावयास मिळते पिण्याच्या पाण्याची.
भक्तगणाची निवासस्थानाची सोय होती, राहण्याची.
भाविक भक्तांसाठी हा एक इथला उत्तम आणि चांगला उपक्रम आहे असं म्हणता येईल.
तर
तर हे छोटे छोटे मंदिर आहेत, ऋषींचे मंदिर आहेत, एक लक्ष्मीनारायण मंदिर आहे. हा आहे देवीच्या मंदिराचा मागचा भाग. खूप आकर्षक सुंदर असं नक्षी काम आहे या मंदिराचं. तर निश्चितपणे बांधकामाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
कुत्रे.
अशा पद्धतीने खूप छान दर्शन झालेले. तर आता आपण निघूया पुढच्या प्रवासाला. तोपर्यंत धन्यवाद. तर
हा हा चालते ना, आणतो ना. हा हा. ते नको नको लावू.
यात्रेच्या वेळेला हे दोन काय दीपमाळा हलतात ना, ह्या ज्या आपल्या मागे दिसतात दोन दीपमाळा, हे यात्रेच्या वेळेला हलतात, एकमेकाच्या जवळ येतात असं आख्यायिका आहे. पण ते आत्तापर्यंत मी काय पाहिलं नाही. तर हा आहे रोहित. रोहित आपल्या चॅनेलचा कॅमेरामन. पण आज मी कॅमेरामॅन झालो आणि रोहित हे झालेलं आहे, मुख्य भूमिकेमध्ये रोहित आलेला आहे. चला तर हरकत नाही, घेऊया आपण आता राजा.
सिंह बघ. ते आता पण उलटी उलटी करायला लागलो. सुरुवातीच पण आलोय ना.
देवीच्या मंदिरासमोर जे सिंहाची जी मूर्ती, ती मूर्ती ही देवीचं वाहन आहे आणि ही येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तीला एक शक्तीचं प्रतीक आहे.
प्रवेश इथून आहे.
त्याच्यामुळं हा सिंह प्रत्येकाला एक शक्तीचं प्रतीक म्हणून ऊर्जा देतो आणि निश्चितपणे इथला येणारा प्रत्येक भाविक भक्त एक नवी ऊर्जा घेऊन इथून माघारी परततो. तर अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं देवीचं दर्शन झालेलं आहे.
चला मग आता आपण
तर आपण पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.